नाही, आमच्या ना सुरुवातीचे दोन शेळ्या होत्या, दोन शेळ्यालाच पाच बकरं झाले, पाच पण बोकडेच झाले.
हा, अच्छा, अरे वा,
मग ते बकरं मस्त वाटले आम्हाला. हे आमचं ना प- कोंबड्याचं शेड होतं अगोदरचं जुनं.
हि- हिला तीन पिलं होतात.
तीन पिल्लं आणि दूध वगैरे व्यवस्थित आहे ना सगळं?
दूध हा दूध जास्त हिला, सगळ्यात जास्त दूध आहे.
अच्छा अच्छा. मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण ज्यावेळी शेळीपालनात उतरतो त्यावेळी आपल्या मनात खूप सारे प्रश्न असतात. प्रश्न म्हणजे कुठले उठले की शेळीपालनात उतरल्यानंतर आपल्याला शेळीपालन परवडेल की नाही, खाद्य खर्च कसे कमी करू शकतोय, किंवा शेळीपालन परवडण्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतील, हे सर्व प्रश्न आपल्याला त्याची उत्तरं जे भेटत आहे ते कुठल्या तरी एका अनुभवी शेळीपालकाकडून भेटत आहे. अशाच एका फार्मला आपण भेट द्यायला आलोय, तर त्यांची सर्वात अगोदर ओळख करून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार,
सर, आपली ओळख जी आहे ती प्रेक्षकांना करून द्या आणि आपला जो फार्म आहे तो ऍक्च्युली आहे कुठं हे जरा पत्ता वगैरे सांगा.
माझं नाव भाऊसाहेब मारुती सांगळे, मुक्काम पोस्ट निमोन, तालुका संगमनेर.
बरोबर बरोबर,
संगमनेरपासून अठरा किलोमीटर,
म्हणजे संगमनेरपासून अठरा किलोमीटरवरती आपला फार्म आहे.
अठरा किलोमीटर हा फार्म आहे.
मग सर आमचा हा प्रश्न आहे की ज्यावेळी आपण शेळी पालनामध्ये उतरलोय त्या शेळी पालनाच्या अगोदर तुमचा म्हणजे व्यवसाय काय होता, शेती होता की?
आमचं पहिला व्यवसाय शेती होता. पण शेतीचं असं मार्केट राहत नाही फिक्स, कमी जास्त कमी जास्त होत राहतं, पाऊस राहत नाही.
हो,
आणि मी ड्रायव्हर होतो, ते सोडून दिलं सगळं.
हा हा,
मग आम्ही काय केलं, दोन शेळ्या घेतल्या सुरुवातीला.
अच्छा.
मग दोनच्या असं वाढवत वाढवत चाललो.
मग आता ज्यावेळी तुम्ही शेळ्या घेतल्या त्यावेळी तुम्हाला असं म्हणजे कशावरून वाटलं की बाबा शेळी पालनामध्ये आपल्याला जास्त फायदा होऊ शकतोय बा?
नाही, आमच्या ना सुरुवातीचे दोन शेळ्या होत्या, दोन शेळ्यालाच पाच बकरं झाले, पाच पण बोकडेच झाले.
हा, अच्छा, अरे वा,
मग ते बकरं मस्त वाटले आम्हाला. मग म्हटलं आता याच्यामध्ये जरा चांगलं आहे गाड्या. मग आम्ही ते वाढवता वाढवता मग बोकडे विकले, परत दोन शेळ्या घेतल्या, असं दोन दोन करून हा याच्यात हा पाठीला घेतले.
म्हणजे बोकड विकून तेच पैसे पाठी आणण्यासाठी घेतले बा. बरोबर. तर मित्रांनो ही एक गोष्ट लक्षात घेण्याची आहे की ज्यावेळेस आपण व्यवसायाचा जो काही पैसा आपल्याकडे उत्पन्न म्हणून येतोय ते उत्पन्न जर आपण परत खरेदीमध्ये टाकलं तर आपला जो काही फार्म आहे त्याचं म्हणजे डेव्हलपमेंट व्हायला जे काही टाइम लागतो तो खूप कमी लागतो. तर सर मग आता हे जे तुम्ही पाठीमागे आपण ज्या संपूर्ण शेळ्या बघतो यांची संख्या किती आहे सध्या?
अं, सत्तर मोठाले शेळ्या आहे, त्याच्यात बकरे साठ, आणि बकरं आमच्या अशा महिन्याच्या महिन्याला विकले जातात. परत
म्हणजे मग आता तुम्ही हे जे नियोजन आहे महिन्याच्या महिन्याला, मग तुम्ही असे काही लॉट वगैरे पाडले का शेळ्यांचे, म्हणजे टप्प्यानुसार?
हा टप्पे केलेले टप्पे, हा दहा बारा दहा बारा असे प्रत्येक महिन्याला जाणले जातात शेळ्या.
हा हा,
मग त्यांचे बकरं असे महिन्याच्या महिन्याला येत राहतात पुढं.
अच्छा. मग आता सध्या विक्रीसाठी किती पिल्लं आहेत, बोकड आणि पाठी किती असतील तरी अंदाजे?
आता आता दहा विकले आठ आठ दिवसापूर्वी, आता परत एक दहा पंधरा आहे विकायला.
हा हा, अच्छा. मग सर आता हे जे संपूर्ण ज्या शेळ्या आहेत त्यांच्यामध्ये आपल्या जाती कुठल्या कुठल्या आहेत?
अं, सगळ्या अशा मिक्स जातीचे आहे, काही काठेवाडी तोतापुरी मिक्स आहे, काही उस्मानाबादी, काही संगमनेरी.
अच्छा. तर मित्रांनो ही जी समोर शेळी दिसते ना ही उस्मानाबादी शेळी आहे. तर ज्यावेळी त्यांनी ह्या फार्मला सुरुवात केली होती तर त्या फार्मला ह्या शेळीपासून सुरुवात केली होती असं म्हणता येईल. ताई आता ही जी शेळी आहे ही शेळी पिलं किती देते आणि याचं दुधाची कॅपॅसिटी किती आहे?
हिला तीन पिलं होतात.
तीन पिल्लं होतात जवळपास.
हो, पहिले
आणि दुधाची कॅपॅसिटी किती म्हणता येईल याची?
तर अं, पिल्लं भागून एक लिटर दूध देते.
एक लिटर दूध देते.
हो, दुधाला पण चांगली आहे.
अरे वा, म्हणजे दुधाला पण चांगली आहे. आणि तुम्ही बघू शकताय उस्मानाबादी मधली, म्हणजे तुम्ही पूर्ण प्युअर उस्मानाबादी पण नका म्हणू, क्रॉस म्हणू शकताय, पण उंच खाणीची शेळी ठेवण्याचा हा फायदा आहे की ज्यावेळी आपण उंच खाणीच्या शेळ्या घेतो त्यावेळी त्या दुधाला, पिल्लाला आणि सगळ्याच काही गोष्टींना एकदम व्यवस्थित उतरतात.
ही उस्मानाबादी शेळी आहे.
हा,
हिला दोन पिल्लं होतात आणि सात झाले आहे.
आतापर्यंत याचे वेत किती झालेत? आणि दुधाला वगैरे एकदम व्यवस्थित आहे ना?
दुधाला व्यवस्थित आहे. चार वर्षाची शेळी आहे.
हा हा.
ही संगमनेरी शेळी आहे. ही आता गाभण आहे सध्या, तरी साडेचार महिन्याची आहे.
किती महिन्याची गाभण आहे ती? अच्छा,
अजून पंधरा दिवसात ती खाली होईल.
पिल्लं किती देते म्हणलं म्हणले?
तर पिल्लं चार पिल्लं देते ती.
चार पिल्लांचं. मग आता समजा दोन पिल्लं होत आहे, दोन पिल्लांचं नियोजन तुम्ही कसं करता?
तर दोन पिल्लं तिला देतो आणि दोन पिल्लं आम्ही काढून घेतो आणि बाटलीने त्यांना दूध पाजतो.
हा, होतं का मॅनेज होतं का सगळं?
हो, मॅनेज होतं आणि खूप चांगले बनते. उलट ते पण चांगले भाव जाते.
हा,
तीन साडेतीन महिन्यामध्ये वपतो आम्ही.
अच्छा.
हो, ही काठेवाडी शेळी शेळी आहे.
काठेवाडी शेळी तुम्ही बघू शकता एकदम, म्हणजे आता काठेवाडी शेळीचं काय सांगायचं, एकदम उंच शेळी आता.
खूप उंच शेळी आहे.
याची पिल्लांची कॅपॅसिटी आता सध्या म्हणजे किती पिल्लं देते?
तीन पिल्लं देते.
तीन पिल्लं देते.
हं.
आणि दुधाला वगैरे एकदम व्यवस्थितच असतं काठेवाडी शेळी, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
हो,
आणि या शेळीचं वय काय आता?
पाच वर्षे असं.
पाच वर्षाची. तर मित्रांनो, ही जी समोर जी शेळी दिसते ना तुम्हाला, त्यांनी जी आपली काठेवाडी शेळी आहे तिला तोतापुरीचा बोकड होता त्यांच्याकडे अगोदर, तर तो क्रॉस करून ही शेळी तयार झालेली क्रॉस मधली.
हि- हिला तीन पिल्लं होतात.
तीन पिल्लं. आणि दूध वगैरे व्यवस्थित आहे सगळं?
दूध दूध जास्त येईल, सगळ्यात जास्त दूध आहे.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, त्या पाठीमागच्या बाजूला जो काही तुम्ही बोकड बघताय ना, हा त्यांच्या फार्मरचा ब्रीडर आहे आणि तो ह्याच शेळीचं पिल्लू आहे. आणि याच ब्रीडर बरोबर ते अजून काही थोड्या दिवसातच बिटलचा पण बोकड या शेळ्यांसाठी आणताय. तर हा जो बोकड तुम्ही बघू शकताय ना, हा बोकड, हा ची क्वालिटी, उंची वगैरे तुम्ही बघू शकताय. आपलं हे जे संपूर्ण दिवसभराचं जे नियोजन आहे, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंतचं, ते संपूर्ण चारा नियोजन किंवा जे काय आपण झाडलोट वगैरे करतो, हे तुम्ही म्हणजे कसं करता?
अं, आम्ही सकाळी सहा वाजता उठून बकरं वगैरे पाजायचे, लहान लहान बकरं.
अच्छा,
आणि एक्स्ट्रा बकरं असेल तर ते बाटलीनं दूध काढून बाटलीनं पाजायचे.
बरोबर.
एक्स्ट्रा बकरं असतातच ना, तीन झाले का दोन, हा हा तीन चार वाले आहे ना, त्यांना दोन ठेवायचे, म्हणजे धावपळ होत नाही.
हा बरोबर. आपण मगाशी बघितलंच की चार चार पिल्लं देणार आहे तुमच्या शाळेत जवळपास. हा हा.
मग ते एक्स्ट्रा बकरं बाटलीनं पाजायचे, यांचं दूध एक्स्ट्रा दूध असतं ना ते काढून. आणि नंतर मग अं, चारा पाण्याचं असं का एकदा बकरं पाजून झाले का झाडलोट करायची. झाडलोट झाल्यानंतर मग त्यांना आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामुळे आम्ही भोस चारतो जास्त हरभऱ्याचं.
अच्छा.
भोस चारून झालं का पाणी बिणी पिऊन मग सावलीला बसतात त्या.
असं. आणि पावसाळ्या जर असन म्हणजे थंड वातावरण असेल तर दिवसभर चरायला असतात शेळ्या.
म्हणजे तुम्ही खाद्य खर्च कमी करण्यासाठी जे काही तुम्हाला, आता मित्रांनो हे बघा, सर्व जे काही शेळीपालक आहे यांना असं वाटतं की आपलं शेळीपालन बंदिस्त व्हायला पाहिजे.
हो,
चुकीचं काहीच नाही, कारण की चा रान जर नसेल चरायला तर आपण शेळ्या बाहेर नेऊ शकत नाही. सरांना ते शक्य होतंय म्हणून सर करताय. पण ही एक गोष्ट आपल्याला हे एक लक्षात घ्यायला पाहिजे की खाद्य खर्च ज्यावेळेस कमी करायचा असेल त्यावेळी जर तुम्हाला थोडा जरी चान्स असेल बाहेर नेण्याचा, एका टायमाचा जरी शेळीनी खाऊन आला तरी तुमचा खाद्य खर्च कमी होतोय. तर सर, ज्यावेळेस आपण पिल्लांना बाटलीने दूध पाजतोय त्यावेळी ते दूध तुम्ही गाईचं पाजता की शेळ्यांचंच निघतंय?
शेळ्यांचं निघतं ना. बकरं ज्यांचे बकरं विकून गेले ना त्यांचं दूध निघतं, मग ते त्याला पाजायचं, उरल्या दूध आपल्या गायांच्या दुधामध्ये मिक्स करून विकायला जातं.
हा अच्छा. मग आता आपण ज्यावेळेस पिल्लांना दूध वगैरे पाजतो, पहिले एक दोन महिन्यामध्ये आपल्याला जंताचं निर्मूलन वगैरे करायचं असतं, मग जंत निर्मूलन आणि वॅक्सिनेशन याबाबत तुम्ही कसं मॅनेजमेंट ठेवता?
हा, जंताचं महिन्याच्या महिन्याला असतं बकराला डोस, तीन महिन्यापर्यंत.
बरोबर.
तीन महिन्यानंतर आम्ही बकरं विकून टाकीतो, तीन साडेतीन महिन्याच्या.
अच्छा अच्छा, म्हणजे तीन महिन्यापर्यंत तेवढं मेंटेन ठेवायचं आणि अच्छा.
हा, तिथून पुढे विकून टाकायचे बघ.
तर आपण सरांचं जे काही संपूर्ण शेड आहे ते शेडचं संपूर्ण नियोजन आता बघूया.
हे आमचं ना प- कोंबड्याचं शेड होतं अगोदरचं जुनं, ते बंद केलं आम्ही आणि शेळ्याचं चालू केलं त्याच्यात.
अच्छा, मग आता याचे म्हणजे शेळ्यांचे कप्पे वगैरे कसे तयार केले तुम्ही?
अं, मध्ये असे पार्टिशन टाकले आम्ही, जाळ्या लावले, गाभण वेगळ्या, बकरं वेगळे, बोकड वेगळे, पाठी वेगळ्या आणि दुधाच्या शेळ्या वेगळ्या असं.
हा हा अच्छा अच्छा. मग आता आपण जे काही कप्पे वगैरे तुम्ही केले ते बघूया.
चला या तुम्हाला दाखवतो. अं, इकडे गाभण शेळ्या सगळ्या, आणि याच्यातल्या जनल्यानंतर अं, एक आठ दहा दिवस अं, छोटा कप्पा बनवलेला बकरांसाठी जाळीचा.
अच्छा, हा त्या बाजूला जो काही कप्पा आहे तो.
हा, त्या कप्प्यामध्ये छोटे छोटे बकरे एक पंधरा एक दिवस असतात.
हा हा,
त्याच्यानंतर मग ते परत इकडच्या कप्प्यात घ्यायचे.
म्हणजे ह्या बाजूला.
हा, या बाजूचा एक कप्पा आहे, या कप्प्यात घ्यायचा. याला गव्हाणी बिवाणी, नंतर मग चारा बिरा खायला, खाद्याला पण गव्हाणी बनवलेले आहे.
हा अच्छा, त्या गव्हाणी आपण त्या समोर बघतोय ते.
हो, त्या गव्हाणी.
मित्रांनो हे बघा, हे पिलांच्या हिशोबाने त्यांनी कमी हाईटच्या गव्हाणी तयार करून ठेवलेल्या आहे.
हो,
आणि त्या बाजूला जर बघितलं तर त्या शेळ्यांसाठी वेगळ्या गव्हाणी आहेत. सर, मग यानंतरचा जो पुढचा कप्पा आहे तो कसा आहे?
यात मोठाल्या शेळ्या म्हणजे मोठाल्या बकरांच्या शेळ्या.
अच्छा, म्हणजे आता ह्या लागणीसाठी आल्या आहे का ह्या आता कशा आहे म्हणजे नेमक्या?
हा, हे दूध अं, लागणीसाठी पण आणि दूध पाजायला पण, दोन्ही दृष्टीनं इथं ठेवतो आम्ही यांना.
अच्छा, म्हणजे सकाळी दूध पाजायच्या हिशोबाने सगळ्या काही गोष्टी इथंच होता बा.
हा, इथंच होतात.
मित्रांनो, आपण त्या ठिकाणी एक कप्पा बघितला, हा मध्यभागी पिल्लांचा कप्पा बघितला, हा आता ह्या मोठ्या शेळ्यांचा जो काही कप्पा आहे तो. त्यानंतर हा जो कप्पा आहे हा कशा पद्धतीने?
हा, ही विक्रीची येणारी बकरं दोन महिन्याच्या पुढचे सगळे याच्यात असतात.
अच्छा
आणि याच्यात मग चाऱ्याची एक गव्हाण, भुसाची एक गव्हाण आणि खाद्याची एक गव्हाण, अशा तीन गव्हाणी.
अच्छा, म्हणजे सेपरेट सेपरेट एकाच टायमाला म्हणजे टाकून दिलं म्हणजे योग्य.
हो, हा, आणि उंची ना या गव्हाणीला, बकरांच्या उंचीनुसारच बनवलेल्या गव्हाणी या.
हा हा अच्छा, मग आता ह्या नंतरचे जे पुढचे काही कप्पे ते कसे केले तुम्ही?
हा, तिकडून ज्याचं पार्टीशन तिकडून जे आहे ते वाळलेला चारा ठेवायचा त्याच्यात, संपूर्ण भुसा साठवण करून ठेवली.
हा हा, म्हणजे संपूर्ण भुसाची साठवणूक आहे तुम्ही.
पावसाळ्यात समजा वेळ वाटली तर मग ते वापरायचं आपण.
हा हा अच्छा, मग त्यात कोणते कोणते भूस आहेत आता सध्या?
हरभरा भूस, सोयाबीनचा भूस.
म्हणजे गोळा करून ठेवलं का तुम्ही?
हो, गोळा करून ठेवले.
तर मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ना, हे बोकड हे सगळे विक्रीसाठी आहे. हे किती महिन्याचे आहेत सर जवळपास?
दोन ते तीन साडेतीन महिन्यापर्यंत अशी मिक्स आहे.
म्हणजे आता हे सध्या विक्रीसाठी आहेत ना?
हो आहे.
मग जर शेतकऱ्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर एकदा सांगा.
बरं, कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव बावीस पंधरा एकोणऐंशी बासष्ट.
हा, म्हणजे तुम्हाला फोन किती वेळात कसा कसा करायचा?
काही दिवसभरात कधी फोन केला चालतो.
चालतोय ना? अच्छा, मग मित्रांनो या ठिकाणी हे बघा, हा ज्या मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकताय. मग यामध्ये सगळे एक म्हणजे आता सध्या ब्रीडर म्हणून वापरू शकतो ना, खच्ची वगैरे केलेले नाही आहेत ना याच्यातले काही?
हो, नाही नाही,
हे बघा, तुम्हाला ब्रीडर म्हणून जरी पाहिजे असेल यामधला एखादा, हे बघा, ही क्वालिटी बघा तुम्ही, अशा क्वालिटीचे पिल्ल तुम्हाला भेटू शकताय. मित्रांनो, आपण त्या बाजूला जे बोकड बघितले ना विक्रीसाठी, त्याचबरोबर ह्या बाजूला एक कप्पा त्यांनी जो करून ठेवलाय, यामध्ये पाठी आहेत विक्रीला आणि फक्त आणि फक्त पाठीच या बाजूला ठेवलेल्या आहेत.
फक्त पाठी.
तर त्यांची माहिती आपण घेऊया. तर या पाठींची संख्या किती आहे सर?
वीस पाठी आहे.
वीस पाठी आहे. आणि यांचं वय कसं आहे कसं आहे म्हणजे काही मोठ्या दिसतंय, काही छोट्या दिसतंय, तर यांचं वय
त्यांचं पण असं दोन महिने ते साडेतीन महिन्यापर्यंत.
अशा एवढ्या पद्धतीच्या आहे बा.
हो
आणि जर समजा कोणी जर लॉटमध्ये घ्यायला आलं तर त्यांना तुम्ही काही थोडंफार कमी करू शकताय ना?
हो, कमी करू.
अच्छा, तर मित्रांनो हे बघा, ह्या क्वालिटीच्या पाठी तुम्हाला भेटू शकताय. ह्या संपूर्ण विक्रीसाठी आहे आणि असाच लॉट त्यांचा म्हणजे एक काही टप्प्यानंतर येत असतो. तर तुम्हाला जरी समजा ह्या टप्प्यामध्ये जर या पाठी भेटतील ना भेटतील, पण पुढच्या ज्या लॉटमध्ये तुम्ही त्यांच्याकडे फोन करून सांगू शकताय की आम्हाला पुढच्या लॉटमध्ये वगैरे आम्हाला पाठी ठेवा वगैरे असं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, ही बघा, ही कानाची लांबी बघा, पाठीची क्वालिटी बघा तुम्ही कशा पद्धतीचे त्यांनी मेंटेन करून ठेवलेली. आणि या संपूर्ण ज्या पाठी आहे या संपूर्ण विक्रीसाठी.
ते इकडे सगळ्या गाभण शेळ्या आहे.
अच्छा
आता काही आठ दिवसांनी जातील, काही परत एक महिन्याच्या गॅपवर जाणार आहे. असं कंटिन्यू चालू असतात आमच्याकडे. एक महिन्याच्या फरकावर कंटिन्यू चालू आहे.
अच्छा, मग मित्रांनो हे बघा, एक जवळपास आता आपल्या किती गाभण शेळ्या किती आहेत?
आता बारा शेळ्या आहेत.
बारा शेळ्या गाभण आहेत.
हो, म्हणजे लगेच जाणायला आता त्या आठ दिवसात.
म्हणजे पुढ अच्छा, आणि संपूर्ण टोटल शेळ्या किती आहेत?
त्याच्यानंतर मग आता तीस आहे समजा, त्या बारा झाल्यानंतर परत पुढच्या दहा बारा चालूच राहणार त्या.
हा हा
अशा प्रत्येक महिन्याच्या महिन्याला जातात.
अच्छा, म्हणजे हम्म म्हणजे आपले असे लॉट वाईज चालूच असतं बा.
हो.
या ज्या समोर ज्या तुम्हाला दिसतंय ना मित्रांनो, या गावठी कोंबड्या वगैरे त्यांनी मिक्स वगैरे अशा काही ठेवलेल्या आहेत. तर याचा फायदा तुम्हाला तर माहितीच आहे, पण आपण ताईंकडून एकदा परत एकदा विचारून घेऊ. ताई, ह्या ज्या कोंबड्या आहेत आपण ज्या याच्यामध्ये ठेवतोय, याचा तुम्हाला फायदा काय दिसला?
या कोंबड्यांमुळे आपल्या शेळ्यांना गोचडी होत नाही. असं कीड माकडा इचू बिचू साप बिप आसपास असले तर ते
म्हणजे त्याच्यापासून एक बचाव म्हणून या कोंबड्या काम करतात बा.
बचाव. हो.
नवीन शेळी पालकाने ज्यावेळेस शेळी पालनात उतरायचंय तर कुठल्या कुठल्या गोष्टींवरती लक्ष द्यायला पाहिजे? शेळी पालन ज्यावेळेस आपल्याला परवडण्यायोग्य कसं होऊ शकतंय?
तर शेळी त्याच्यात घ्या- शेळी घेताना उस्मानाबादी किंवा गावठी दोन दोन तीन पासून सुरुवात केली ना तरी चालते, पण त्याच्यातच आपल्याला अनुभव येत चालतो. मग होणारे बकऱ्याच्या त्याच्यानंतर तुम्हाला वाढवता येईल थोडं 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 थोडं.
अच्छा, मग आता समजा एखादा नवीन शेळी पालक आहे, त्या शेळी पालकाला असं वाटतंय की शेळी पालन सुरू केल्यानंतर लवकरात लवकर मला उत्पन्न सुरू होईल, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
पण मग नाही तर एक वर्ष जातं त्याच्यामध्ये.
हा हा
नुसती अं, लगेच अं, कोणत्याही कामाला हेच लागतं ना, अगोदर वेळ लागतोच त्याच्यात, थोडीशी धरलं पाहिजे आपण निवांत.
म्हणजे तेवढा तुम्ही टाइम दिला पाहिजे त्याला.
हा, टाइम दिला पाहिजे. आपण अं, शेळ्या घेताना थोडं फक्त चांगल्या पाहून घ्यायच्या, थोड्या घ्यायच्या, दोनच घ्यायच्या, दोन पासूनच मग त्या वाढवत वाढवत जायच्या.
हा
काही एक खटी समजा बाजारामधून गेले तर तुम्हाला सगळ्या तिथे चांगल्याच भेटेल असं नाही राहत.
अच्छा.
मग घेतानाच अं, थोड्या घ्यायच्या, पण चांगल्या कुठेतरी फार्मवर घ्यायच्या. मग तिथून अं, त्याच पाठी राखत राखत बोकडे विकायचे, त्याच पाठी राखायच्या, मग वाढवत वाढवत जायचं असं.
आणि ब्रीडर जो काही आपण ठेवतोय त्या ब्रीडरच्या क्वालिटी बद्दल काय सांगाल तुम्ही?
ब्रीडर फक्त चांगल्या जातीचा पाहिजे आपला.
तो म्हणजे ब्रीडर चांगल्या जातीचा ठेवला तर पिल्ल होणारे पिल्ल पण चांगल्या जातीचे होतात.
हो, पिल्ले भारी होतात त्याचे.
अच्छा, एक जेमतेम तुमच्या फार्मवरती तीन महिन्याचे जे पिल्ल आहे त्यांचं वजन आतापर्यंत किती बघायला भेटतं तुम्हाला?
हा, बावीस तेवीस किलो.
बावीस तेवीस किलो पर्यंत जातं.
हो हो.
आणि तुम्हाला बंदिस्त आणि मोकळ्या चरणाऱ्या शेळ्यांमध्ये तुम्हाला आतापर्यंत काय फरक जाणवला?
बंदिस्ताची वाढ कमी होती आणि जी बाहेर चारायला जाते ती शेळी फ्रेश राहते, तिला सगळ्या प्रकारचा चारा भेटतो.
हा, आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना बाहेर फिरवण्यासाठी पर्याय नसतो बा, तर मग त्यांनी आपल्या फार्मवरती शेळ्यांची काळजी कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे?
अर्ध बंदिस्त पण ते एक तासभर जरी फिरल्या पाहिजे असं आहे.
असं म्हणजे तुम्हाला वाटतंच बा बाहेर गेल्या तरच चांगलं राहू शकतोय बा.
हा हा, बाहेर गेलीच पाहिजे शेळी.
अच्छा,
त्यांची नक्की बिकी वाढत नाही, ती घसरून जाते सगळे असं.
हा, म्हणजे ते प्रॉब्लेम येत नाही बा.
हा,
हे संपूर्ण जे नियोजन बघितलंय तर ह्या ज्या नियोजनामध्ये तुम्ही स्वतःची प्रगती कशी करून घेतली?
तर आम्ही काय सुरुवातीला दोन होत्या, दोनच्या मग शेळ्या वाढवत वाढवत गेलो, ते पण भांडवल झालं. त्याच्यानंतर आम्ही गाया पण वाढवल्या यांना जोड, आणि बंगल्याचं पण काम केलेलं आहे घरी.
अच्छा, म्हणजे शेळी पालनावर आणि दुधावरच.
हो हो, बंगल्याचा बंगला बनवला, विहिरीचं पण काम केलेलं आहे असं.
अच्छा, म्हणजे
आणि पोरांचं शिक्षण तर चालूच आहे आमचं.
ओके ओके.
हम्म.
नाही, पोरांचं शिक्षण, घर आणि संपूर्ण व्यवसाय, विहीर वगैरे सगळं हे सगळं आता सध्या याच्यावरच.
आणि हा विहीर, हा, आणि गाया वाढवल्या आता जोड. हो,
आणि याच्यानंतर तुमचा म्हणजे भविष्यात हा फार्म कुठपर्यंत नेण्याचा म्हणजे काय विचार आहे?
शंभर पर्यंत न्यायची इच्छा आहे आमचीवाली. आता बघू मनुष्यबळ कसं होत त्याच्यावर राहिलं.
हा, मग सर आता आपण ज्यावेळेस आता भरपूर जणांचं आपण असं बघतोय की प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या फार्मवरती कमीत कमी शंभर शेळ्या पाहिजे, तर तुम्हाला असं वाटतं की दोन माणसांच्या मेहनतीने शंभर शेळ्या होऊ शकता का?
हा हा, नाही होऊ शकत एवढं लवकर, कारण मेहनत जास्त असते त्याच्यात ना.
म्हणजे कोणी हा म्हणजे पिल्लांना दूध पाजणं वगैरे याच्या काही गोष्टी आहे.
हा हा,
तर मग जे बोकड विक्री आहे किंवा ज्या पाठींची विक्री आहे, तर जर कोणाला फार्मला व्हिजिट द्यायची असेल तर कुठल्या टाइम मध्ये आलं पाहिजे?
अं, सकाळी नऊ ते पाच पर्यंत कधी आले तर काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
हो.
आणि तुम्हाला फोन करण्याचा टायमिंग वगैरे काही?
कधी केलं काय अडचण नाही.
अच्छा, तर मित्रांनो, हा जो आपण संपूर्ण जो फार्म बघितलाय तो तुम्ही बघितलाय, त्यांचं नियोजन कसं आहे, त्यांच्या शेळ्यांची क्वालिटी कशी आहे, त्यांनी जे काही शेडवरती जे काही कप्पे वगैरे केलेले आहेत आणि त्यांनी संपूर्ण जे नियोजन आहे आपण ते बघितलंय. तर हे नियोजन तुम्हाला कसं वाटलंय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी आणत असतो आणि यासाठी पुढचे जे व्हिडिओ आहेत, आता याचबरोबर तुम्हाला एक सांगत राहिले की मागच्या बाजूला एक goat farm आहे, याच फार्मच्या मागच्या बाजूला एक goat farm आहे, त्याचा जो व्हिडिओ आहे आपण ह्या व्हिडिओच्या म्हणजे व्हिडिओ टाकल्यानंतर पाच दिवसानंतर आपण तो व्हिडिओ टाकणारच आहे. याचबरोबर त्यांच्याही शेळ्या आपण तुम्हाला दाखवणार आहे. तो व्हिडिओ बघायला विसरू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे काही पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.